नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता आदित्य हा इंटरव्ह्यूसाठी निघालेला असतो. आजींनी असं सांगितलेलं असतं की तुझ्या बापाचे कपडे इथे आहेत, ते कपडे तू घालू शकतोस, तुला ते कपडे नक्कीच येतील बघ, असं म्हणून आता खूप दिवसाचे पडलेले कपडे असतात ते आदित्य घालतो. तेव्हाच त्या शर्टचं बटन तुटलेलं असतं आणि पारू ते बटन लावून देत असते. आता आदित्य आणि पारू खूपच एकमेकांच्या जवळ आलेले असतात. बराच वेळ त्यांचा रोमांस सुरू असतो. तेवढ्यातच आजी उठतात आणि म्हणतात, काय रे पोरांनो, बटन लावून झालं की नाही? तेवढ्यातच आदित्य पारू बाजूला होतात. आजी हातामध्ये काठी घेतात आणि आदित्यसमोर येऊन उभ्या राहतात. तेव्हा त्याच्या डोक्यावरून मायेने प्रेमाने हात फिरवतात आणि म्हणतात, खरंच माझा आदित्य खूप गुणाचा आहे आणि मला खात्री आहे तो त्याच्या ह्या कपड्यामध्ये त्याच्या बापासारखाच दिसत असेल, असं म्हणूनच आजी आदित्यवर प्रेम माया करतात आणि त्याला मिठी मारत असतात. तेवढ्यातच आजीला खोकला लागतो. मग आदित्य म्हणतो, अगं आजी तुला बरं नाहीये ना, तू कशाला उठलीस बरं, चल ये इथे बस, असं म्हणूनच आता आदित्य आजीला पकडतो आणि तिथेच खाटावर बसवण्याचं काम करतो. आजी म्हणतात, नाही रे पोरा, हा अधूनमधून खोकला असा येतोच बघ. आणि आदित्य म्हणतो, पण आजी उठून बसायची काही गरज नाहीये, तू ये बरं इथे बस लवकर. दोघेसुद्धा आजीला तिथे खाटावर बसवतात आणि तेव्हा आजी मला सांग, हा खोकला येतोय आणि ह्यासाठी काही औषध वगैरे नाही का गं? तेवढ्यात पारू पाणी घेऊन येते आणि म्हणते, आदित्य सर तिथे ना एक कागद मी बघितला होता, त्या कागदावरती इथे औषधं लिहून दिली होती. तेव्हाच आता पारू तो कागद आदित्यकडे देतो देते आणि आदित्य तो कागद वाचतो आणि त्या कागदावरती डॉक्टरांनी लिहून दिलेले औषधं असतात. आदित्य म्हणतो, अगं आजी मला एक गोष्ट सांग, डॉक्टरांनी तर औषधं लिहून दिलेली आहेत, मग ही औषधं का नाही घेतलीस? तेव्हा आजी म्हणतात, अरे त्याचं काय आहे ना आदित्य, तो डॉक्टर ना खूपच महागडी औषधं लिहून देतो बघ, म्हणून मी ना कधीच त्याची औषधं लिहून दिलेली घेत नाही. अगं आजी असं कसं, पण जर औषधं नाही घेतलीस तर हा खोकला कसा राहणार आहे? तुला औषधं वेळेवर घ्यायला पाहिजेत ना. थांब मी ना ही येताना औषधं घेऊन येतो, औषधं घेतली की तुला नक्कीच बरं वाटेल, असं आदित्य सांगतो. तू आता आराम कर. आता खरं तर आदित्य म्हणत असतो, आता मी खरं इथून बाहेर पडलोय, पण माझ्यासाठी रिक्षामध्ये जाण्यासाठी सुद्धा एक रुपया खिशामध्ये नाहीये, असा विचार तो करतो. तेव्हाच पारू त्याला विचारते, काय झाले आदित्य सर, असा कसला विचार करताय? तेव्हाच तो म्हणतो, नाही आता मला हरून चालणार नाही, काही जरी झालं खचून जाय जायचं नाहीये, काही जरी झालं तरीसुद्धा आज इंटरव्ह्यूसाठी बाहेर जायचंय आणि इंटरव्ह्यू द्यायचाच आहे, असा तो विचार करतो. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता दिशा खूपच टेन्शनमध्ये असते. आता खरं तर प्रीतम जेव्हापासून ऑफिसला जाण्याची तयारी दाखवत असतो, त्याने विचार केलेला असता, जोपर्यंत माझा दादा इथे नाही आहे तोपर्यंत मी नक्कीच ऑफिसला जाईल आणि माझ्या दादाची कमी भरून काढेल, असं म्हणून तो आता ऑफिसला जायला निघालेला असतो. तर इकडे दिशा गाडीमध्ये येऊन बसते आणि म्हणत असते, त्या आदित्यला तर इथे घराच्या बाहेर काढले, पण हा प्रीतम हा प्रीतम आता आदित्यची जागा घेऊ पाहतोय. पण तसंही काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या प्रीतमला मी हे सगळं साम्राज्य एकवटू देणारच नाहीये. तसंही त्या प्रीतमला बिझनेसमधलं कुठे काय कळतंय, त्याला काहीच कळत नाही. पण मला असं का वाटतंय की प्रीतम इथे आदित्यला भेटत असेल आणि आदित्य बाहेरूनच प्रीतमला बिझनेसबद्दल सगळ्या गोष्टी सांगत असेल. पण नाही दिशा, शांततेत सगळं काही करायचंय. हा सगळा किर्लोस्करांचा बिझनेस इथे तुला घ्यायचा आहे आणि एकदा का किर्लोस्करांच्या बिझनेसची तू मालकीन झालीस, ह्या बिझनेसमध्ये तू व्यवस्थित आणि घरामध्ये व्यवस्थित तू जागा मिळवलीस की सगळं काही व्यवस्थित होईल असा दिशा विचार करत असते. तेवढ्यातच आता दिशाने त्या माणसाला कॉल केलेला असतो. आता इकडून ती बोलत असते, काय रे, फक्त पैसे घेता आणि काम मात्र कुठलंच करत नाहीत. किती वेळा सांगायचं, दिलेलं काम योग्य वेळेत आणि पूर्ण झालंच पाहिजे. फक्त पैसे खाता आणि काम करायचं नावच घेत नाहीयेत. तेव्हाच तिकडून आवाज येतो, हो मॅडम, आज तुमचं काम मी नक्की करतो. तेवढ्यातच दिशा म्हणते, काम हे झालंच पाहिजे, समजलं? नाहीतर काय करेल हे मी त्या दिवशीसुद्धा सांगितलं होतं ना. जर काम नाही झालं तर तुझा कायमचा बंदोबस्त मी करेल, असं ही गोष्ट सांगितलेली तुझ्या लक्षात नाहीये का? तेव्हाच आता तिकडून म्हणत असतो, हो मॅडम, तुम्ही नका काळजी करू. आता दिशा विचार करते, आता काही जरी झालं तरीसुद्धा ह्या किर्लोस्करांच्या घरामध्ये मला माझी एक जागा निर्माण केली पाहिजे आणि किर्लोस्करांचा सगळा बिझनेस मी मिळवला पाहिजे. तर इकडे आदित्य विचारातच असतो. तेव्हा पारू पुन्हा विचारते, आदित्य सर काय झालेलं आहे, तुम्ही कसला विचार करताय एवढा? नाही ग पारू, काही नाही, कसला विचार नाही करत. खरं खरं सांगा, कसला विचार करताय? तेव्हाच आता आदित्य म्हणत असतो, नाही नाही, कसलाही विचार करत नाही, आज काही जरी झालं ना तरी जॉब मिळालाच पाहिजे. तेव्हाच पारू म्हणत असते, ऑल the best. असं म्हटल्यानंतर आता आदित्य म्हणतो, हो thank you Paru, मी येतो. तेव्हाच जाताना विचार करतो, खरं तर इंटरव्ह्यूसाठी निघालोय खरा, पण कसा जाणार आहे काय जाणार आहे ह्या गोष्टी कळतच नाही आहेत. पण नाही आदित्य, अजिबात खचायचं नाही आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा जे ठरवलंय तेच इथे पूर्ण करायचे. काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे इंटरव्ह्यूला जायचंय आणि आज काही होऊन इथे मला जॉब मिळवायचाच आहे असा आदित्य पुन्हा विचार करतो. आणि तेव्हा पारू हे सगळं त्याच्या मनातली घालमेल समजून घेण्याचा प्रयत्न करते, पण आदित्य मात्र फारसं काही तिच्याशी बोलत नाही आणि तिथून तिला thank you म्हणून निघून जातो, कारण आज कुठल्याही परिस्थितीत त्याला जॉब मिळवायचा असतो. आदित्य तर निघून जातो, पण पारू मात्र आदित्य गेल्यावर विचारात बराच वेळ हरवलेली असते. कसं होणार आहे, काय होणार आहे ह्या गोष्टी काहीच कळत नसतात. ती तरी बिचारी काय म्हणून करणार असते. आता आदित्य चालत चालतच इंटरव्ह्यूच्या ठिकाणी निघालेला असतो. खरं पाहायला गेलं तर पायात फक्त चप्पल असते. जो आदित्य किर्लोस्कर एवढ्या मोठमोठ्या गाड्यांमधून फिरणारा, एवढा ए सीच्या गाडीत फिरणारा एवढा मोठा बिझनेसमॅन तो आणि आज रस्त्यावर भटकत आहे. आता दिशाची कार तिथून चाललेली असते. खरं तर ही दिशाची कार नसते, ती असते इथे श्रीकांतची कार. आता ती रिव्हर्सने मागे येते आणि मागे आल्यानंतर तिला आदित्य दिसतो. आदित्य दिसल्याबरोबरच गाडी थांबवते आणि म्हणत असते, हे आदित्य, कुठे निघालायस तू? अरे मला वाटतंय तू इंटरव्ह्यूसाठी निघालायस बहुतेक. चल ये आणि मी तुला सोडू का? तुला मी सोडू शकते बरं का, तू येऊ शकतोस माझ्यासोबत, चल मी तुला लिफ्ट देऊ शकते, असं इथे तो बोलत असतो. ती बोलते तेव्हाच इकडे तो म्हणतो, ए दिशा, तुझी काहीच गरज नाही आहे मला. आणि काय गे, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाबांची कार घ्यायची? ही माझ्या बाबांची कार आहे, तू समजतेस काय ग स्वतःला? तू हिंमत कशी केलीस माझ्या बाबांच्या कारला हात लावण्याची? तेव्हाच आता दिशा म्हणते, अरे आदित्य, एवढं चिडायला काय झालंय? तू वेडा आहेस का? हे बघ, मी फक्त आत्ता तुझ्या बाबांची कार घेतलेली आहे, पण तुला एक गोष्ट सांगू का? आता तर फक्त कार घेतली, पण हळूहळू मी इथे किर्लोस्कर साम्राज्य माझ्या नावावर करून घेणार आहे, मग तू काय करणार आहेस? असं बोलल्यानंतर आता मात्र इकडे तिला त्याला रागच येत असतो. तो म्हणत असतो, जर माझ्या घरच्यांच्या केसाला धक्का जरी लागला ना तर मी तुला सोडणार नाही, समजलं तुला? आणि तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची? तू समजतेस कोण ग स्वतःला? तेव्हाच इकडे ती म्हणते, अरे तू काय करणार आहेस? आता तर तू किर्लोस्कर सुद्धा राहिलेला नाहीयेस, तुझ्याकडे ना जॉब आहे ना राहायला घर आहे ना काहीच नाहीये, मग तू करणार तरी काय आहेस? मला जरा सांगणार आहेस का? पण काय रे, तुझी ती पारू कुठे आहे? बहुतेक ती ना तुला सोडून गेलेली असावी असंच मला वाटतंय, हो ना? बहुतेक सोडूनच गेली असावी. तेव्हाच इकडे आदित्य चिडतो आणि म्हणतो, ए शांत बस, तुझा आणि पारूचा काही एक संबंध नाहीये, समजलं तुला? तुझ्या ह्या तोंडून माझ्या पारूचं नाव सुद्धा काढू नकोस. असं बोलल्याबरोबर आता इकडे लगेचच दिशा म्हणत असते, अरे राग येतोय तुला, पण तुला एक गोष्ट सांगू, तुझी ही अवस्था तिच्यामुळे झालेली आहे. आता लवकरात लवकर मी तिचा इथे पत्ता शोधून काढणार आणि लवकरात लवकर तिचा पत्ता शोधून काढल्याबरोबर नाही तिला तुझ्या आयुष्यातून घालवलं, नाही तिला संपवलं तर नावची दिशा लाव दिशा नाहीये मी, समजलं तुला? असं इथे आता ती बोलत असते. चल तुला मी इंटरव्ह्यूसाठी सोडते, येतोयस का? ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आदित्यला राग येतो आणि तो चिडत असतो. आता लगेचच ती म्हणत असते, अरे तुला राग आलाय का? नको ना एवढा राग येऊ देऊस, कशाला एवढा राग येतोय तुला, जरा कुल कुल, जरा शांत बस, असं इथे ती बोलत असते. तेव्हाच आदित्य चिडतो आणि मनामध्येच विचार करत असतो, उगाचच मी हिच्या नादी कशाला लागलोय, ही मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टी करते, नको हिच्या नादाला लागायलाच नको, असा इथे तो विचार करतो. तेव्हा इकडे पुन्हा दिशा म्हणत असते, अरे पण तू इंटरव्ह्यूसाठी चाललास, काय तुझा तो अवतार, काय तुझे ते कपडे, आणि तू असा इंटरव्ह्यूसाठी जाणार आहेस, अशा पद्धतीने तू इंटरव्ह्यूसाठी जाणार आहेस, अरे रे रे, असं इथे ती बोलत असते. तेव्हा आदित्य त्या सगळ्या गोष्टीकडे इग्नोर करतो आणि लगेचच इंटरव्ह्यूसाठी आपल्याला लेट होते ह्या दिशाच्या नादी लागायला नको असं म्हणूनच तो आता चालायला लागत असतो. आता चालत असतो तेव्हा मुद्दामूनच ही सटवी इथे त्याला गाडीतूनच बाय बाय करत असते. आदित्य तर आता इंटरव्ह्यूसाठी निघालेला असतो. तर आपण आता दुसऱ्या बाजूला वळूयात. इकडे पारू किचनमध्ये असते आणि किचनमध्ये असताना विचार करत असते, काय करायचं, आजीला तर भूक लागली असेल, त्यांना सूप इथे द्यायला हवं, मग काय करू मी, काय करू असा विचार करते. तेवढ्यातच तिचं लक्ष वरती लटकवलेल्या त्या कणसाकडे जातं आणि लटकवलेल्या त्या कणसाकडे गेल्यानंतर इथे ती आजीला विचारते, आजी मला एक गोष्ट सांगा, ही वरती जी मक्याची कणसं इथे लटकवलेली आहे ती कशासाठी का लटकवलीत? तेव्हाच आजी म्हणतात, अगं ते काय आहे ना, हे बघ, शेतकरी आहो आहोत आपण आणि शेतकरी असल्यामुळे इथे प्रत्येकाचा वाटा ज्याला त्याला मिळाला पाहिजे आणि म्हणूनच ते समद काही केलेलं आहे. म्हणजे बघ ना, चिमण्यांना त्यांचा वाटा, पक्ष्यांना त्यांचा वाटा मिळाला की सगळ्या गोष्टी कशा जिथली तिथं आणि व्यवस्थित होतात आणि म्हणूनच हे समद काही केलेलं आहे असं इथे आता आजी सांगत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर लगेचच पारू म्हणत असते, असं आहे होय, बरं बरं. आणि तेव्हा पारूच्या डोक्यामध्ये एक विचार येतो, आजीला तर भूक लागलेली असेल आणि आजीला भूक लागलेली असल्याकारणाने आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणूनच तिथे बाजूला असलेला स्टूल ती घेते आणि तिथे ठेवत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आदित्य इंटरव्ह्यूसाठी एका ऑफिसमध्ये जाऊन पोहोचलेला असतो. आता इंटरव्ह्यूसाठी त्या ऑफिसमध्ये जाऊन पोहोचल्याबरोबर इकडे तो म्हणत असतो, मी आत येऊ का? तेव्हाच आता तिथे बसलेले मॅनेजर जे आहेत ते म्हणत असतात, हो हो या ना, नक्कीच या, बोला काय झालं, पण मी तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय, कुठे बघितलंय का मी तुम्हाला, तुमचा चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटतोय. तेव्हाच आदित्य म्हणतो, हो का, पाहिलं असेल कुठे, नाही आठवत आहे. अच्छा मला एक गोष्ट सांगा, तुम्ही आदित्य किर्लोस्कर ना? तेव्हाच आता आदित्य पुढे पुन्हा प्रश्न निर्माण झालेला असतो, आता काय सांगणार आहे मी ह्यांना, सांगू का हो म्हणून? तर आदित्य लगेचच म्हणतो, हो मी आदित्य किर्लोस्कर. अच्छा, पण तुमचे आज पाय आमच्या ऑफिसला लागलेले आहेत, हे आमचं नशीबच समजायचं. तेव्हाच आदित्य म्हणतो, नाही हो, असं काही नाही आहे, असं का बोलताय? अहो हो, हे आमचं भाग्य समजायचं आम्ही, तुम्ही आमच्या ऑफिसला इथे आलेला आहात, काय झालेलं आहे, तुम्ही आमचं ऑफिस इथे टेकओव्हर करायला आलेला आहात का? तेव्हा आता इकडे तो म्हणत असतो, नाही हो, तसं काही नाही आहे. मग मी खरं तर माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे किंवा मला इथे जॉब हवा आहे म्हणून मी त्याकरिता आलो आहे. काय, तुम्हाला जॉब हवा आहे आणि ते सुद्धा आमच्या इथे? हो, पण हो तुम्ही ऐकताय ते खरंच आहे, मला जॉब हवा आहे म्हणून मी इथे आलेलो आहे. प्लीज मला तुमच्या कंपनीमध्ये, तुमच्या ऑफिसमध्ये कामाला ठेवाल का? आता जो मॅनेजर असतो तो थोडासा चकितच होतो, त्याला तर कळतच नाही आदित्य का कशाबद्दल ह्या सगळ्या गोष्टी बोलतोय म्हणून. तरीसुद्धा इथे आता तो म्हणत असतो, खरं सांगू का, तुम्ही इथे थोड्या वेळासाठी बसा, तुम्ही थोडा वेळ बसल्यानंतर मी इथे आत्ता लगेच दोन मिनिटांमध्ये आलो, असं म्हणून आदित्य तिथे त्याच ठिकाणी बसलेला असतो. तर जो मॅनेजर आहे तो आतमध्ये निघून जातो. आता इकडे आपण पाहतो की आता आपली पारू स्टूलवरती चढते आणि जे मकाचे कणीस लटकवलेले असतात ते मक्याचे कणस काढण्याचा ती प्रयत्न करते. मक्याचे कणीस तर काढलेले असतात, अगदीच खरं पाहायला गेलं तर ताज्या टवटवीतच ते मक्याचे कणस असतात. आणि ते मक्याचे कणीस काढल्याबरोबर ती आता हातामध्ये घेते, खाली उतरते आणि खाली उतरल्याबरोबर आपण पाहतो की आता ती ते मक्याचे कणीस सोलण्याचा प्रयत्न करते. आता प्रेक्षकांनो, खरं पाहायला गेलं तर खरं तर पारूने खूप वाईट दिवस पाहिलेले असतात आणि त्या वाईट दिवसामधून तिने इथे कुठेतरी चांगलं होण्याचा आणि त्याचबरोबर इथे स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केलेला असतो. आईवडिलांची परिस्थिती नाजूक, आई लहानपणीच गेल्यामुळे तिला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव असते. वडिलांचं पोट हातावरचं, लहान धाकटा भाऊ, ह्या सगळ्या गोष्टीची तिला जाणीव असते. तेव्हा आजीकडे तिला विचारतात, काय गं ये, काय करतेस काय तू? तेव्हा ती म्हणते, थांबा आजी आलेच, असं म्हणून आता लगेचच पारूने मक्याचे दाणे एका खलबत्त्यात घातलेले असतात आणि ते कांडत असते. आता कांडताना आजीला आवाज येतो आणि कांडताना आजीला आवाज आल्यानंतर इकडे त्या तिला पुन्हा पुन्हा विचारतात की काय करतेस म्हणून. तेव्हा पारू म्हणते, काही नाही आजी, बसा, थोड्या वेळासाठी बसा, मी काही नाही करत आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलते आणि पाहते. तर आता पारूने लगेचच गॅसवरती एक छोटंसं पातेलं चढवलेलं असतं, त्यामध्ये पाणी उकळत ठेवते आणि त्यामध्ये मीठ, मिरची, मसाला घालत असते, अगदीच थोडासा. तिला फक्त आणि फक्त इथे पौष्टिक सूप बनवायचं असतं, म्हणूनच ती हा सगळा अट्टहास आणि प्रयत्न करत असते. आता आपण पाहतो की लगेचच पारूने मस्त त्या सुपामध्ये म्हणजे त्या उकळलेल्या पाण्यामध्ये तिने आता इथे जे मक्याच्या बिया ठेचून घेतलेल्या असतात त्या सगळ्या मक्याच्या बिया इथे टाकलेल्या असतात आणि त्याला छान शिजवून घेण्याचं ती काम करते. आता इकडे सूप तर होत असतं. तर आता आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. ते मॅनेजर आतमधून बाहेर येतात आणि मॅनेजर आतमधून बाहेर आल्याबरोबर ते आदित्यला म्हणतात, सॉरी आदित्य, आम्हाला तुला कामावर नाही ठेवता येणार, तुला नोकरीवर नाही ठेवता येणार, जॉब नाही देता येणार. असं म्हटल्याबरोबर आदित्य म्हणत असतो, पण सर का, प्लीज सांगा ना काय झालेलं आहे. तेव्हाच इथे आता ते म्हणत असतात, सॉरी पण नाही सांगता येणार. कसं आहे ना, इथे आम्हाला अहिल्या किर्लोस किर्लोस्करांनी आत्ताच फोन करून एक गोष्ट सांगितलेली आहे आणि ती म्हणजेच की इथे तुम्हाला आम्ही जॉब नाही देऊ शकत, प्लीज आम्हाला माफ करा, असं इथे आता ते बोलतात. तेव्हाच आदित्य विचार करतो, आईनं ह्या सगळ्या गोष्टी का कशामुळे सांगितल्या असतील, काय झालेलं असेल, आई असं का वागत आहे, असा आदित्य मनामध्येच विचार करतो. आणि आदित्यने ह्या सगळ्या गोष्टींचा मनामध्ये विचार केल्यानंतर आता त्याला खूपच टेन्शन आलेलं असतं. शेवटी आता जो आदित्य आहे तो मात्र इथे लगेचच त्या ऑफिसमधून निघून जातो. तर आता दुसऱ्या बाजूला पारूने मस्त पौष्टिक सूप बनवलेलं असतं. एका वाटीमध्ये ती आजींकरिता काढून घेते आणि एका वाटीमध्ये आजींकरिता सूप काढून घेतल्यानंतर आता लगेचच आजी म्हणतात, अगं काय करतेस बाळा, सांगणार आहेस की नाही? तेव्हाच पारू म्हणते, हो आजी सांगणार तर आहेच, तुम्ही जरा थांबणार आहात का, असं इथे आता ती बोलत असते. आता पारू आजींच्या बाजूला जाऊन बसते आणि पारू आजींच्या बाजूला जाऊन बसल्यानंतर इकडे त्या सूपचा खूपच घमघमाट सुटलेला असतो. सूपचा खूप सारा घमघमाट सुटल्यानंतर इकडे आजी आजीला ती म्हणत असते, आजी हे बघा तुम्हाला मी काय आणलेलं आहे. आणि असं म्हणता क्षणी काय आणलंय असं बोलल्यानंतर इकडे लगेचच पारू म्हणते, तुमच्याकरिता मी सूप आणले, घ्या थोडंसं पिऊन घ्या, खूपच छान वाटेल तुम्हाला, तुम्हाला आनंद होईल आणि त्याचबरोबर तुमच्या तोंडाला थोडीशी चवसुद्धा येईल, घ्या मी भरवते. असं म्हणूनच आता लगेचच ती सूप भरवायला सुरुवात करते. आता सूप भरवायला सुरुवात केल्यानंतर आपण पाहतो की आजी म्हणत असतात, वाग माझी अन्नपूर्णा, तुझ्या हाताला हाताला तर किती लाख मोलाची चव आहे बघ, खरंच एकच नंबर सूप झालेला आहे बघ, किती छान बनवलंस ग तू सूप, अन्नपूर्णा तुझ्यावर प्रसन्न आहे बघ. आता माझ्या आदित्यची काळजी मिटली बघ, तुम्ही दोघं सुखाचा संसार कराल बघ, असं आता इकडे आजी बोलत असतात. तेव्हाच पारू विचार करते, खरं पाहायला गेलं तर आजींनी आता तिला आशीर्वाद दिलेला असतो आणि त्यामुळे ती म्हणत असते, खरं पाहायला गेलं तर आता खऱ्या अर्थाने आदित्य सरांचा आणि माझा संसार इथे सुरुवात झालेला आहे. आता धनी मी तुम्ही घरी येण्याचीच वाट बघते आणि मला खात्री आहे की नक्कीच आज तुम्हाला काम मिळेल, लवकर या धनी, ही पारू तुमची वाट बघते, असंच आता इकडे पारू मनातच बोलत असते. तिला आदित्य येण्याची खूप आस लागलेली असते. खरं तर आजी हे सगळं काही बोलल्यानंतर तिला थोडंसं हसू आणि लाजसुद्धा आलेली असते. आजी म्हणत असतात, माझं पोट भरलं बघ, आज हे सूप पिऊन मला लय भारी वाटलं बघ. आता इकडे आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. आदित्यने एका ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू दिलेला असतो. एका ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू दिल्यानंतर तो मात्र इकडे दुसऱ्या एका ठिकाणी जातो. तिथे खरं तर बाहेर एक बोर्ड लागलेला असतो आणि बाहेर एक बोर्ड लागल्यानंतर तो बोर्ड तो पाहतो आणि तो बोर्ड पाहिल्यानंतर त्या ठिकाणी तो जॉबसाठी जातो. आता त्या ठिकाणी जॉबसाठी गेल्यानंतर इथे बाहेरच विचारतो, इथे तुम्ही बाहेर बोर्ड लावलेला आहे आणि तुमच्याकडे जॉबसाठी व्हॅकन्सी आहे असं मी बाहेर वाचले. तेव्हाच तिथे रिसेप्शनवर असलेल्या मॅडम म्हणतात, ठीक आहे तुम्ही बसा थोडा वेळ, मी तुम्हाला सांगते, असं म्हणून आता आदित्यला तिथेच बसवलं जातं. आदित्यला तिथेच बसवल्यानंतर खरं पाहायला गेलं तर थोड्या वेळानंतर आता तिथे असलेल्या मॅनेजरच्या केबिनमध्ये पाठवलं जातं. आदित्य मॅनेजरच्या कं केबिनमध्ये जातो आणि तिथे गेल्यानंतर ते विचारतात, खरं तर आमच्याकडे एक जॉब आहे, पण तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स आहेत का? तेव्हा आदित्य म्हणत असतो, आत्ता तर माझ्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहेत, पण जर तुम्ही मला जॉब देणार असाल तर इथे मी तुमच्या तुम्हाला उद्या डॉक्युमेंट्स वगैरे आणून दिलं तर चालेल का? तेव्हा लगेचच ते मॅनेजर म्हणतात, खरं पाहायला गेलं तर मी तुम्हाला आत्ता जो जॉब देणार आहे त्या जॉबसाठी इथे कुठल्याही डॉक्युमेंट्सची वगैरे गरज नाही आहे, कारण इथे तो जॉब म्हणजे आमच्याकडे एक पिऊनची पोस्ट रिकामी आहे, तर मग तुम्ही त्या पिऊनच्या पोस्टवरती इथे नक्कीच जॉईन होऊ शकतात, असं आता इथे आदित्यला सांगण्यात येतं. आता ह्या सगळ्या गोष्टी आदित्यला सांगण्यात आल्यानंतर आदित्यला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. जो किर्लोस्कर कंपनीचा, जो किर्लोस्कर एम्पायरचा सी ई ओ आहे त्याला आज अक्षरशः पिऊनचा जॉब ऑफर झालेला असतो, एका वॉचमॅनचा जॉब त्याला ऑफर झालेला असतो. ही गोष्ट मात्र त्याच्यासाठी खूपच धक्कादायक असते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, आदित्यला हा जॉब जो ऑफर झालाय तो तो स्वीकारेल का? पाहूयात मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.